निळ्या निळ्या आकाशात बाई ग मला चंद्र दिसला. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग माझा राम झोपला. हो निळ्या निळ्या आकाशात बाई ग मला चंद्र दिसला. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग माझा राम झोपला. कैकई मातेने मागितला वर, दशरथ राजा लोळे धरणी तुझ्यावर. कैकई मातेने मागितला वर, दशरथ राजा लोळे धरणी तुझ्यावर. निळ्या निळ्या आकाशात बाई ग मला चंद्र दिसला. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग माझा राम झोपला. बाई ग या रामाची किती करू सेवा, किती करू सेवा, केव्हा मिळेल मला मेवा. बाई ग या रामाची किती करू सेवा, किती करू सेवा, केव्हा मिळेल मला मेवा. निळ्या निळ्या आकाशात बाई ग मला चंद्र दिसला. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग माझा राम झोपला. बाई ग या रामाची किती करू भक्ती, किती करू भक्ती, केव्हा मिळेल मला मुक्ती. बाई ग या रामाची किती करू भक्ती, किती करू भक्ती, केव्हा मिळेल मला मुक्ती. निळ्या निळ्या आकाशात बाई ग मला चंद्र दिसला. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग माझा राम झोपला. बाई ग या रामाला बजरंगाची साथ, बाई ग या रामाला बजरंगाची साथ. लक्ष्मण रामाने केला रावणाचा वध, लक्ष्मण रामाने केला रावणाचा वध. निळ्या निळ्या आकाशात बाई ग मला चंद्र दिसला. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग माझा राम झोपला.
बाई ग या रामाचे किती करू ध्यान, हो बाई ग या रामाचे किती करू ध्यान, किती करू ध्यान देवा जाईल माझा प्राण, किती करू ध्यान जेव्हा जाईल माझा प्राण. निळ्या निळ्या आकाशात बाई ग मला चंद्र दिसला. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग माझा राम झोपला. हो निळ्या निळ्या आकाशात बाई ग मला चंद्र दिसला. कौशल्याच्या मांडीवरी बाई ग माझा राम झोपला.